नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. स्वयंघोषित योगगुरू रामदेव. हो, स्वयंघोषित, कारण विकाऊ मीडियाला हाताशी धरून योगाच्या नावावर हा एक प्रकारे माकडचेष्टाच करत होता. याच्या आयुर्वेद कंपनीने आपल्या उत्पादनांविषयी ग्राहकांसमोर एक मोहक पण चुकीचे चित्र उभे केले होते. कोरोना, मधुमेह, बीपी यासाठीच्या औषधांच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींना भुलून अनेक लोकांचे पैसे तर गेलेच, सोबत आरोग्याची किंमतसुद्धा त्यांना मोजावी लागली. सरकारधार्जिणी भूमिका घेतली की आपले कोण काय वाकडे करेल असे याला वाटत असावे, पण सर्वोच्च न्यायालयाने त्याला फटकारले आणि याने लगेच रंग बदलत बिनशर्त माफी मागितली. सर्वोच्च न्यायालयाने अर्थात हा माफीनामा फेटाळून लावला, तसेच कारवाईचा इशारा देखील दिला आहे. असे अनेक भगवी वस्त्र घातलेले भोंदू बाबा समाजात फिरत असतात. लोकांच्या कमकुवत मानसिकतेचा फायदा स्वतःचा धंदा चालवण्यासाठी घेत असतात. या भोंदू बाबावर आहे आजची कविता, बाबा आणि त्याचा माफीनामा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. भोंदू बाबाने औषधांचे खूप मोठे मांडले दुकान, विज्ञानाच्या नावावर तो विकू लागला अज्ञान. भगवे वस्त्र धारण केले, बाह्यरूपात बनला योगी, सर्वांना तो सांगू लागला योग असे किती उपयोगी. योगशास्त्राचे नाव सांगून जमवले लोक खूप सारे, प्राणायामाच्या नावाखाली फसले गेले लोक बिचारे. रामलीला मैदानात आंदोलनात भाग घेतला, काळ्या धनाचा जप करत साडी नेसून पळ काढला. सरकार जसे बदलून गेले, बक्षिसी खूप मोठी मिळाली, कोटीची कोटी घेत उड्डाणे याची पतंजली उंच उडाली. इथे अजून हाव सुटली, खोटे दावे केले सारे, जाहिरातींचा केला मारा विकलेल्या माध्यमांद्वारे. म्हणे करोना बरा होईल, मधुमेहसुद्धा जाईल पळून, लोक बिचारे बळी पडले याच्या जाहिरातींना भुलून. कुणीतरी गेले कोर्टात तेव्हा कोर्टानेच मग केला इलाज, माफी बिनशर्त मागावी लागली याला सारी सोडून लाज. माफी बिनशर्त मागावी लागली याला सारी सोडून लाज.
मित्रांनो, औषधांच्या बाबतीत अनेक कंपन्या चुकीचे दावे करत असतात, तरी योग्य त्या प्रशिक्षित डॉक्टरकडून तपासणी करून उपचार घ्यावे हेच बरोबर. कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.